आवाज बघा, एकदम खुसखुशीत आणि कमी तेलकट इथं चकली तयार झालेली आहे. फक्त 2 चमचे तेल घ्या आणि बनवा ढीगभर चकली. तर इथे 1 किलोच्या प्रमाणात चकली दिलेली आहे, बनवणार आहेत आपण. इथे 1 किलो पीठ मोजून घेतलेलं आहे. त्याच भांड्याने आपण इथं पाऊण भांडं पाणी घ्यायचं आहे. एकदम चकलीचं परफेक्ट असं प्रमाण आहे. इथं कढईमध्ये फक्त 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घातला 1 चमचा ठेचलेला लसूण. लसूण खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. लसूण तेलामध्ये 5 मिनिटं परतून घ्यायचा. लालसर झाला की त्यामध्ये घालायचं मोजून घेतलेलं पाणी. इथं धणे पावडर, ओवा, तीळ, मीठ आणि लाल तिखट, थोडीशी हळद घालायची. हळद अगदी कमी घातलेली आहे. सगळं पाण्यामध्ये मिक्स केलं. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आल्यानंतर मोजून मोजून घेतलेली भाजणी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं भाजणी तयार केलेली आहे. भाजणीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर लाईव्हच्या या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लाईव्हमध्ये तुम्ही पहा. तर इकडे बघू शकता भाजणी कशी बनवायची, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे. इथं आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून 10 मिनटं झाकण ठेवून दिलं, गॅस बंद केला आणि 10 मिनिटासाठी पीठ आपलं व्यवस्थित असं वाफवून घेतलं. पीठ अगदी गरम आहे, व्यवस्थित उलथाण्यानं मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये पीठ काढून घ्यायचं. 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर कढईमधलं पीठ गरमच आहे, त्याला व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं. हाताला जास्त जर पोळत असेल, ग्लास किंवा फुलपत्राच्या साह्याने व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडं थोडं कोमट पाणी लावून याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी लावून मी याचा व्यवस्थित असा गोळा बनवून घेतला. थोडासा शिल्लक राहिलेला गोळा जो आहे तो आपण झाकून ठेवून द्या, हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवायचा. आणि चकल्या करत असताना ह्या थोडं थोडं पीठ घेऊन व्यवस्थित असं चुरून ह्या चकल्याच्या सोऱ्यामध्ये चकल्याचं पीठ घातलं, व्यवस्थित असं चुरायचं. याला चुरल्यानंतर काय होतं, चकली आपली मध्ये मध्ये तुटणार नाही. त्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं. व्यवस्थित अशा ताटावरती चकल्या पाडून घ्यायच्या. ताटाच्या पाठीमागच्या बाजूला व्यवस्थित अशा सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या. हे बघा, जास्त मोठीही नको, जास्त छोटीही नको, अशा पद्धतीने इथे चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, 2 ते 3 चकल्या झाल्यानंतर याला तळून घ्यायचं. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे बघा, मस्त असं तेल गरम झालेलं आहे. चकली टाकल्यानंतर 1-2 मिनिटं चकलीला अजिबात हलवायचं नाही. नंतर याला उलट फुलट करून चकल्या तळून घ्यायच्या आणि बाकीच्या सुद्धा चकल्या आपण याच पद्धतीने तळून घ्यायच्या. सुरुवातीला 2 तळून बघायच्या. जास्त जर चकली तेलामध्ये पसरत असेल तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मगच चकली तेलामध्ये सोडायची. चकली तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम हीटवरती सगळी चकली तळून घ्यायची आहे. हे बघा, अगदी बुडबुडे कमी झाल्यावर, हलकी फुलकी झाल्यावर चकली तेलातून बाहेर काढायची. अशा पद्धतीनं मस्त खुसखुशीत चकल्या तयार होतात. डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर या पद्धतीने चकली बनवली ना, नक्कीच संपेपर्यंत चकल्या कुरकुरीत राहणार, ही 100% गॅरंटी आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने जर चकल्या बनवल्या ना, चकल्या अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहेत आणि संपेपर्यंत ह्या कुरकुरीत राहतात. तेलकट तर अजिबात होत नाहीत. नक्की ट्राय करा या दिवाळीला आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.